महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नवीन वर्षात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे होणार मानधन वाटप. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या सध्याच्या डिसेंबर महिन्याचा मानधनाचा प्रश्न मिटला असून लवकरच मानधनासोबतच त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील वाटप करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यासाठी राज्य शासनाने 163.43 कोटी रुपये देण्याचा निर्णय 27 डिसेंबर रोजी घेतला आहे. राज्य शासनाच्या अत्यंत गाजलेल्या लाडके बहीण या योजनेत सर्व अंगणवाडी सेविकांनी अतिशय बहुमूल्य भूमिका बजावली आहे. सध्या 2024 हे कॅलेंडर वर्ष संपण्यासाठी अवघे 4 दिवस शिल्लक असून राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व मदतनीस या महिन्याचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्त्यापोटी एकूण 163.43 कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसासाठी नव्या वर्षाची सुरुवात निश्चित अतिशय अर्थआनंद देणारी ठरणार आहे. शासनाद्वारे वितरित करण्यात आलेल्या या निधीमध्ये पोषण आहाराविषयी खर्चाचा देखील समावेश करण्यात आला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र सरकार पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे. 2017 रोजी होती मानधनाबाबत बैठक. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे यासाठी अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी एक बैठक घेण्यात आली असून बैठकीत अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनाची रक्कम अप्राप्त असली तरीही अर्थसंकल्पीय तरतुदीप्रमाणे खर्च करण्याकरिता या विभागाला अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्या.